भारताच्या इतिहासात अनेक थोर पुरुष झाले, पण काही व्यक्तिमत्त्वे अशी असतात ज्यांनी आपल्या विचारांनी, कर्तृत्वाने आणि संघर्षाने एक अख्ख्या देशाला नवी दिशा दिली. डॉ. भीमराव रामजी आंबेडकर हे असंच एक तेजस्वी व्यक्तिमत्व होतं. आज आपण लोकशाही भारतात समानतेचे, स्वातंत्र्याचे आणि बंधुतेचे मूल्य अनुभवतो, त्यामागे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे अथक परिश्रम आहेत. जर महात्मा गांधींनी देशाला राजकीय स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी संघर्ष केला असेल, तर डॉ. आंबेडकरांनी या स्वातंत्र्याला सामाजिक, शैक्षणिक आणि कायदेशीर बळ दिलं. त्यांनी शोषित, वंचित, पीडित समाजाला केवळ आवाजच दिला नाही, तर त्यांना उभं राहायला, स्वतःसाठी लढायला आणि समाजात मानाने जगायला शिकवलं. डॉ. आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या छोट्याशा गावात झाला. त्यांचे वडील रामजी मालोजी सकपाल हे ब्रिटिश भारतीय सैन्यात सुभेदार पदावर होते. आईचं नाव भीमाबाई होतं. भीमराव 10 भावंडांपैकी सर्वात लहान होते. महार या अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या समाजात त्यांचा जन्म झाला आणि त्या काळात अस्पृश्यांना किती अन्याय सहन करावा लागत होता, हे आपण कल्पना करू शकतो. शाळेत त्यांना इतर मुलांपासून वेगळं बसवलं जात असे. पाणी प्यायचं असेल तर स्वतःहून ते घेता येत नसे. एखादा उच्चवर्णीय पाणी घालून दिल्यासच पाणी मिळायचं. शिक्षक देखील त्यांच्याकडे कमी लेखून बघायचे. लहान वयातच भीमराव यांनी भेदभाव आणि अन्यायाचा विषारी अनुभव घेतला होता. पण या सर्व अडचणींमधून भीमराव यांची जिज्ञासा आणि अभ्यासू वृत्ती कमी झाली नाही. त्यांच्या वडिलांना शिक्षणाचं महत्त्व माहीत होतं आणि त्यांनी मुलाला शिक्षण घ्यायचं ठरवलं. भीमरावांना अक्षरशः शिक्षणाची तहान होती. शाळेत ते हुशार म्हणून ओळखले जात. एक किस्सा प्रसिद्ध आहे की शाळेत एखादा शिक्षकांनी प्रश्न विचारला आणि इतर विद्यार्थी गप्प बसले, पण लहान भीमराव आत्मविश्वासाने उत्तर देत. त्यांच्या शिक्षकांनी त्यांची बुद्धिमत्ता ओळखली होती. लहानपणीच्या आयुष्यात एक मोठा आघात झाला. त्यांची आई भीमाबाई यांचे निधन झाले. आई हरवल्यामुळे भीमरावांच्या आयुष्यात एक शून्य निर्माण झालं. पण तरीही त्यांच्या वडिलांनी कष्ट करून मुलांना शिकवण्याचा प्रयत्न केला. आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती, पण भीमराव यांच्या बुद्धीमुळे त्यांना शिष्यवृत्ती मिळत गेली. मुंबईला स्थलांतर केल्यावर त्यांनी एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. त्या काळात दलित समाजातील कुणी मुलं हायस्कूलमध्ये शिकतील हा विचारच लोकांना अशक्य वाटायचा. पण भीमरावांनी केवळ शिक्षणाचं स्वप्न पाहिलं नाही, तर ते प्रत्यक्षात पूर्ण केलं. 1907 मध्ये ते मॅट्रिक झाले आणि समाजाच्या इतिहासात ते एक महत्त्वाचं पाऊल होतं. समाजातील लोकांनी आनंद साजरा केला, कारण पहिल्यांदाच त्यांच्या समाजातील मुलगा एवढं शिक्षण घेऊन पुढे गेला होता. यानंतर त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमधून पुढचं शिक्षण सुरू केलं.
त्यांच्या जीवनप्रवासात शैक्षणिक यश हा एक महत्त्वाचा टप्पा होता. भीमरावांचा आत्मविश्वास आणि कष्टाची तयारी पाहून काही उदारमतवादी राजे आणि संस्था त्यांच्या शिक्षणासाठी पुढे आल्या. बडोद्याचे महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी त्यांच्या पुढील शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली. ही बाब भीमरावांच्या आयुष्यातील मोठा टप्पा ठरली, कारण ह्यामुळे त्यांना परदेशात जाऊन उच्च शिक्षण घेण्याची संधी मिळाली. 1913 मध्ये भीमराव आंबेडकर अमेरिकेला गेले. तिथे त्यांनी कोलंबिया विद्यापीठात प्रवेश घेतला. हे त्यांच्यासाठी एक नवं जग होतं. अमेरिकेत त्यांनी प्रथमच सामाजिक समतेचं वास्तव अनुभवले. तिथे त्यांना कोणी अस्पृश्य म्हणून वागवलं नाही. ते इतर विद्यार्थ्यांप्रमाणेच वर्गात बसले, मित्र बनवले, चर्चा केली आणि ज्ञानाचा शोध घेतला. या काळात त्यांनी जगातील महान तत्त्वज्ञ, अर्थशास्त्रज्ञ आणि समाजशास्त्रज्ञ यांचे विचार वाचले. त्यांनी जॉन ड्युई या प्रख्यात तत्त्वज्ञाचे विचार आत्मसात केले, विशेषतः लोकशाही, समता आणि शिक्षणाबद्दलचे विचार. अमेरिकेत असताना त्यांनी MA केले आणि नंतर अर्थशास्त्रावर PhD केली. त्यांचा प्रबंध एन्शियंट इंडियन कॉमर्स आणि नंतर The Evolution of Provincial Finance in British India या विषयावर होता. या संशोधनामुळे त्यांची विद्वत्ता जगासमोर आली. कोलंबियातील प्राध्यापक त्यांच्याबद्दल म्हणायचे की, हा विद्यार्थी केवळ बुद्धिमान नाही, तर समाजासाठी काहीतरी मोठं करण्याची जिद्द ठेवतो. अमेरिकेतील शिक्षणानंतर त्यांनी इंग्लंडमध्ये प्रवेश घेतला. तिथे त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये अर्थशास्त्राचा सखोल अभ्यास केला आणि ग्रेज इन मधून कायद्याचं शिक्षण घेतलं. त्यांनी LLB आणि नंतर DSc ही पदवी मिळवली. इतकं मोठं शिक्षण घेऊन भारतात परतलेला तो काळातील पहिला दलित युवक होता. परंतु इतकं शिक्षण असूनही भारतात परतल्यावर त्यांना पुन्हा एकदा जातीभेदाचा सामना करावा लागला. सरकारी नोकरीत त्यांना अनेकदा भेदभाव झाला. लोक त्यांच्यासोबत बसून जेवायला तयार होत नसत. पण आता बाबासाहेब बदलले होते. शिक्षण आणि ज्ञानाच्या आधारावर ते समाजाला बदलण्याचा निर्धार करून आले होते. त्यांना पक्कं समजलं होतं की भारतीय समाजात खरी क्रांती घडवायची असेल तर ती शिक्षण, समानता आणि आत्मसन्मानाच्या माध्यमातून घडेल. त्यांच्या आयुष्यातील पुढचा टप्पा म्हणजे समाजसुधारक आंदोलन, राजकीय नेतृत्व आणि संविधान निर्मिती होता. पण त्यापूर्वीचा हा संघर्षमय बालपण आणि जिद्दीने मिळवलेलं शिक्षण हेच त्यांच्या महान कार्याचं भक्कम पायाभूत कारण होतं. भारतात परतल्यानंतरचा संघर्ष आणि समाजसुधारक आंदोलन. परदेशातलं उच्च शिक्षण पूर्ण करून 1923 मध्ये बाबासाहेब भारतात परतले. परदेशात त्यांना समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता यांची मूल्यं प्रत्यक्ष अनुभवायला मिळाले होते. अमेरिकेत त्यांनी लोकशाहीचं खरं रूप पाहिलं होतं. इंग्लंडमध्ये कायद्याचं सामर्थ्य समजलं होतं आणि युरोपात सामाजिक न्यायाच्या संकल्पना जवळून अनुभवल्या होत्या. पण भारतात परतताच त्यांनी पाहिलं की त्यांचा देश अजूनही खोलवर अंधश्रद्धा, जातीभेद आणि अस्पृश्यतेच्या विळख्यात अडकलेला आहे. लोकांना शिक्षणाचा अभाव, दारिद्र्य आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अस्पृश्य समाजावर होणारा प्रचंड अन्याय. परदेशातल्या अनुभवामुळे त्यांच्यात प्रचंड आत्मविश्वास होता.
पण या वास्तवाने त्यांना हादरवलं. मात्र बाबासाहेबांनी हार मानली नाही. त्यांनी ठरवलं की आपल्या समाजाला वाचवायचं. त्यांना शिक्षण, अधिकार आणि आत्मसन्मान द्यायचा. सुरुवातीला बडोद्याच्या महाराजांनी दिलेल्या वचनाप्रमाणे त्यांनी राजाच्या सेवेतील नोकरी स्वीकारली. पण तिथेही जातीभेदाने त्यांचा पिच्छा सोडला नाही. उच्च पदावर असूनही लोक त्यांच्यासोबत बसून बोलायला तयार नव्हते. त्यांना वेगळ्या ठिकाणी ठेवलं जायचं, पाणी प्यायला ग्लास देत नव्हते. या अपमानकारक अनुभवाने बाबासाहेबांचा निर्धार अधिकच मजबूत झाला. त्यांनी ठरवलं की जर समाजात बदल घडवायचाच असेल तर तो कायद्याच्या, संघटनेच्या आणि शिक्षणाच्या माध्यमातून घडवावा लागेल. 1924 मध्ये मुंबईत बहिष्कृत हितकारिणी सभाची स्थापना केली. ही संस्था अस्पृश्य समाजाच्या शिक्षणासाठी, आर्थिक उन्नतीसाठी आणि सामाजिक अधिकारासाठी झटणारी होती. ही बाबासाहेबांच्या समाजकार्याची खरी सुरुवात होती. त्यांच्या भाषणातून, लेखनातून आणि कृतीतून त्यांनी दलित समाजाला उभं राहायला शिकवलं. त्यांनी लोकांना सांगितलं की शोषणाला मुकाट्याने मान्य करू नका, आपल्या हक्कासाठी उभं राहा. 1927 मध्ये महाड येथे एक ऐतिहासिक चळवळ उभी राहिली. चवदार तळे सत्याग्रह म्हणून ओळखला जाणारा हा आंदोलन भारताच्या समाजक्रांतीच्या इतिहासातील मोठा टप्पा आहे. महाड या ठिकाणी सार्वजनिक पाण्याचं तळं होतं, पण अस्पृश्यांना तेथून पाणी घेण्यास बंदी होती. बाबासाहेबांनी ठरवलं की हा अन्याय दूर केला पाहिजे. हजारो लोकांना घेऊन त्यांनी महाडला सत्याग्रह केला आणि सार्वजनिक तळ्यावर जाऊन पाणी प्यायले. त्या क्षणी हजारो वर्षांचा अन्याय मोडून काढला गेला. पण याला विरोध करणारे लोक हिंसक झाले. त्यांनी दलित समाजावर हल्ले केले. मात्र हा लढा थांबला नाही. उलट अस्पृश्य समाजात आत्मविश्वास वाढला. महाडच्या आंदोलनानंतर बाबासाहेबांनी अस्पृश्यांना हिंदू धर्मातील अपमानास्पद प्रथा झुगारून द्यायला शिकवलं. 1927 मध्येच त्यांनी मनुस्मृती दहन केलं. कारण मनुस्मृती हा ग्रंथ जातीभेद आणि स्त्रीविरोधी विचारांनी भरलेला होता. त्यावेळी त्यांच्या या कृतीवर प्रचंड टीका झाली. पण यामुळे अस्पृश्य समाजाला नवा मार्ग मिळाला. त्यांना समजलं की जर अन्यायकारक विचारसरणी नाकारली नाही, तर खरा बदल होणार नाही. 1930 मध्ये नाशिकजवळील कांदिवली येथे कालाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह घडला. नाशिकच्या काळाराम मंदिरात फक्त उच्चवर्णीय लोकांनाच प्रवेशाची परवानगी होती. अस्पृश्यांना मंदिरात जाऊन देवाची पूजा करता येत नव्हती. बाबासाहेबांनी ठरवलं की धर्म जर लोकांना विभाजित करत असेल तर त्याला झुगारलं पाहिजे. हजारो अनुयायांसह त्यांनी मंदिरात प्रवेशाचा प्रयत्न केला. जरी प्रत्यक्ष प्रवेश मिळाला नाही, तरी या आंदोलनाने अस्पृश्य समाजात प्रचंड जागृती केली.
या काळात बाबासाहेबांचे लेखन आणि विचार सतत समाजाला दिशा देत होते. मूकनायक आणि बहिष्कृत ही त्यांची वृत्तपत्रं होती. या माध्यमातून त्यांनी अस्पृश्यांवर होणारा अन्याय, ब्राह्मणवादी प्रथा आणि समाजातील असमानता यावर कठोर टीका केली. त्यांच्या लिखाणाने शिक्षित तरुणांमध्ये विचारांचा विस्फोट झाला. पुणे करार हा त्यांच्या संघर्षातील महत्त्वाचा टप्पा होता. 1932 मध्ये ब्रिटिश सरकारने दलितांना वेगळ्या मतदारसंघाची तरतूद केली. याला महात्मा गांधींनी विरोध केला आणि त्यांनी उपोषण सुरू केलं. एकीकडे गांधीजींचं उपोषण, तर दुसरीकडे दलितांच्या हक्कांचा प्रश्न. देश दोन भागात विभागला गेला होता. पण अखेरीस बाबासाहेबांनी देशहिताचा विचार करून गांधीजींसोबत समझोता केला. हा समझोता पुणा करार म्हणून ओळखला जातो. पुणा करारामुळे दलितांना स्वतंत्र मतदारसंघ मिळाला नाही, पण हिंदू समाजात त्यांना आरक्षणाची तरतूद मिळाली. हा निर्णय बाबासाहेबांसाठी कठीण होता, पण त्यांनी मोठं चित्र पाहिलं आणि समाजाच्या दीर्घकालीन हिताचा विचार केला. 1936 मध्ये त्यांनी इंडिपेंडंट लेबर पार्टीची स्थापना केली. या पक्षातून त्यांनी कामगार, शेतकरी आणि दलितांच्या हक्कांसाठी लढा दिला. मुंबई विधानसभेत त्यांच्या पक्षाचे उमेदवार निवडून आले. हा पहिलाच प्रसंग होता की दलित समाजाचा प्रतिनिधी थेट विधानसभेत पोहोचला होता. या सगळ्या आंदोलनामुळे बाबासाहेबांचा प्रभाव प्रचंड वाढला. ते केवळ दलितांचे नेते राहिले नाहीत, तर सर्व वंचित, शोषित आणि श्रमिक वर्गाचे आवाज बनले. त्यांच्या कार्यामुळे अस्पृश्य समाजात आत्मसन्मान निर्माण झाला. लोक आता फक्त अन्याय सहन करणारे राहिले नाहीत, तर हक्कासाठी लढणारे बनले. या काळात बाबासाहेबांनी एक गोष्ट सतत सांगितली. शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हाच त्यांचा मंत्र होता. त्यांना वाटत होतं की जर समाजाने शिक्षण घेतलं नाही, तर तो कायम मागे राहील. म्हणून त्यांनी शाळा, वसतिगृहं उभारली, ग्रंथालयं सुरू केली. त्यांना माहीत होतं की शिक्षणच समाजाला खऱ्या अर्थाने मुक्त करणार आहे. अशा प्रकारे 1924 ते 1940 च्या काळात बाबासाहेबांनी समाजसुधारक आंदोलनाचा भक्कम पाया घातला. अस्पृश्यांना त्यांनी आत्मसन्मान दिला, त्यांना संघटित केलं आणि त्यांच्या हक्कांसाठी संघर्ष केला. या काळातल्या आंदोलनांनी पुढे संविधानाच्या निर्मितीत आणि लोकशाही भारताच्या घडणीत मोठी भूमिका बजावली. समाजसुधारक आंदोलन. डॉ. बाबासाहेब आंबेडकर भारतात परतल्यानंतर त्यांनी आपल्या समाजाच्या दुःखद वास्तवाकडे पाहिले. जातीभेद, अस्पृश्यता, शिक्षणाचा अभाव आणि अपमानित आयुष्य हे सर्व काही त्यांच्या डोळ्यांसमोर होतं. त्यांनी ठरवलं की या सगळ्या अन्यायाविरुद्ध उभं राहायचं आणि आपल्या लोकांना आत्मसन्मान द्यायचा. बाबासाहेबांचा मंत्र होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या तीन शब्दांनी त्यांनी एका विशाल समाजाला जागं केलं.
1924 मध्ये त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभाची स्थापना केली. या सभेचं ध्येय होतं शिक्षणाचा प्रसार करणे, समाजाला संघटित करणे आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे. बाबासाहेब दररोज लोकांशी भेटत, त्यांना शिकवत. सांगत की तुम्ही हीन नाही, तुमच्यावर अन्याय केला जातोय, पण शिक्षण घेऊन तुम्ही या साखळ्या तोडू शकता. 1927 मध्ये महाड येथे त्यांनी एक ऐतिहासिक सत्याग्रह उभारला, चवदार तळे सत्याग्रह. महाड शहरात एक सार्वजनिक पाण्याचं तळं होतं, पण अस्पृश्यांना तिथून पाणी घेण्याची परवानगी नव्हती. बाबासाहेब हजारो अनुयायांना घेऊन महाडला गेले आणि त्यांनी त्या तळ्यावरून पाणी प्यायले. हा क्षण फक्त पाण्याचा नव्हता, हा आत्मसन्मानाचा क्षण होता. हजारो वर्षांचा अन्याय झुगारून देशाचा तो लढा होता. पण याला विरोध झाला. उच्चवर्णीयांनी हिंसा केली, मारहाण केली, पण बाबासाहेब मागे हटले नाहीत. त्यांनी लोकांना सांगितलं, हा हक्क आहे तुमचा, तो तुम्ही परत मिळवलाच पाहिजे. त्याच वर्षी 1927 मध्येच बाबासाहेबांनी मनुस्मृती दहन केलं. कारण मनुस्मृती हा ग्रंथ शतकानुशतकं दलितांवर अन्याय करणारा होता. त्या ग्रंथात अस्पृश्यांना नीच ठरवण्यात आलं होतं. बाबासाहेबांनी ठामपणे लोकांना सांगितलं की असा अन्यायकारी धर्मग्रंथ आपल्याला मान्य नाही. त्यांनी हजारो लोकांच्या उपस्थितीत मनुस्मृतीची होळी केली. हा केवळ प्रतिकात्मक प्रसंग नव्हता, तर तो दलित समाजाच्या मनातील क्रांतीचा ज्वालामुखी होता. यानंतर 1930 मध्ये नाशिकजवळील कालाराम मंदिर प्रवेश आंदोलन झालं. नाशिकच्या प्रसिद्ध कालाराम मंदिरात दलितांना प्रवेश नव्हता. देव सर्वांचा असताना काही लोकांना मंदिरात प्रवेश का नाकारला जातो, हा प्रश्न बाबासाहेबांनी विचारला. हजारो अनुयायांसोबत त्यांनी मंदिरात प्रवेशाचा प्रयत्न केला. अनेक दिवस आंदोलन चाललं. शेवटी प्रत्यक्ष प्रवेश जरी मिळाला नाही, तरी या संघर्षाने दलित समाजाच्या मनात आत्मविश्वास निर्माण केला की आम्ही मागणारे नाही, आम्ही हक्क सांगणारे आहोत. बाबासाहेबांनी समाजातील महिलांसाठीही आवाज उठवला. त्यांना वाटत होतं की स्त्रिया शिक्षित झाल्या तर संपूर्ण समाज उन्नत होईल. त्यांनी अस्पृश्य स्त्रियांना शिकण्यासाठी, संघटित होण्यासाठी प्रोत्साहित केलं. त्यांनी सांगितलं, स्त्रियांनीही आता जुनी बंधनं तोडून आपलं आयुष्य घडवावं. या काळात त्यांनी लोकांना दारूविरोधी चळवळीत सहभागी करून घेतलं, कारण दारू पिऊन गरिबांचा नाश होत होता. बाबासाहेबांनी स्पष्ट सांगितलं, दारू हा समाजाचा शत्रू आहे, त्याला सोडा आणि मुलांना शिक्षण द्या. त्यांच्या आंदोलनामुळे फक्त दलित समाज नाही, तर सर्व श्रमिक, शेतकरी आणि कामगार वर्ग जागृत झाला. बाबासाहेबांनी कामगारांच्या पगारासाठी, कामाच्या अटींसाठी, स्त्रियांना प्रसूती रजा मिळावी यासाठी आवाज उठवला. त्यामुळे त्यांना फक्त दलित नेते म्हणून पाहिलं नाही, तर ते सर्वच वंचितांचा आधार बनले. बाबासाहेबांची ताकद होती त्यांचा विचार. ते लोकांना केवळ ओरडून सांगत नव्हते, तर पुराव्यांनी, कायद्याने आणि बुद्धीने सांगत होते.
त्यांनी स्पष्ट केलं की तुमच्या दुःखाला तुम्ही कारणीभूत नाही, तर ही अन्यायकारी व्यवस्था कारणीभूत आहे. आणि जर व्यवस्था बदलायची असेल तर शिक्षण, संघटन आणि संघर्ष हाच मार्ग आहे. या सर्व समाजसुधारक आंदोलनांमुळे बाबासाहेबांचा प्रभाव प्रचंड वाढला. लोक आता भीत नव्हते. त्यांनी उंच मानाने चालायला शिकलं. शाळांमध्ये प्रवेश मागायला सुरुवात केली. मंदिराच्या पायऱ्यांवर उभं राहून प्रार्थना केली. सरकारी नोकऱ्यांत आपला हक्क सांगायला सुरुवात केली. महाड सत्याग्रह, मनुस्मृती दहन, कालाराम मंदिर सत्याग्रह या घटना फक्त आंदोलन नव्हत्या, तर त्या समाजाच्या जागृतीच्या मैलाचे दगड होते. अशा प्रकारे बाबासाहेबांनी आपल्या समाजाला झोपेतून उठवलं. त्यांनी लोकांना केवळ दुःख सांगितलं नाही, तर लढायला शिकवलं. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा त्यांचा मंत्र समाजाच्या रक्तात भिनला. हाच समाज नंतर संविधान निर्मितीच्या काळात त्यांच्या मागे उभा राहिला आणि भारताच्या लोकशाहीला ताकद दिली. राजकीय कारकीर्द आणि पुणे करार. समाजसुधारक आंदोलनानंतर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची ओळख केवळ एक विद्वान किंवा आंदोलनकारी म्हणून राहिली नाही, तर ते हळूहळू राजकीय नेते म्हणून समोर आले. बाबासाहेबांना समजलं होतं की केवळ समाजसुधारणा करून चालणार नाही, तर दलित समाजाला राजकीय सत्ता हवी. कारण राजकीय सत्ता मिळवल्यावरच खरा बदल शक्य होतो. 1930 मध्ये जेव्हा लंडनमध्ये पहिली गोलमेज परिषद भरवण्यात आली, तेव्हा बाबासाहेबांना त्यात बोलाविण्यात आलं. ही परिषद ब्रिटिश सरकारने भारताच्या स्वातंत्र्याच्या मागण्या आणि भारतीय समाजातील वेगवेगळ्या प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी आयोजित केली होती. बाबासाहेबांनी तिथे निर्भीडपणे सांगितलं की दलित समाज हा स्वतंत्र समाज आहे आणि त्यांना राजकीय प्रतिनिधित्व हवं आहे. त्यांनी मागणी केली की दलित समाजाला स्वतंत्र मतदारसंघ द्या. त्यावेळी काँग्रेसचे नेते, विशेषतः महात्मा गांधी, या मतदारसंघाच्या विरोधात होते. गांधीजींचं म्हणणं होतं की यामुळे हिंदू समाज तुटून जाईल. पण बाबासाहेब ठाम होते. त्यांना माहीत होतं की जर दलित समाजाचं राजकीय प्रतिनिधित्व नसेल, तर पुन्हा त्यांच्यावर अन्यायच होईल. 1932 मध्ये ब्रिटिश सरकारने कम्युनल अवॉर्ड जाहीर केला. त्यात दलितांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले. हे ऐकून गांधीजींनी याच्या विरोधात येरवडा जेलमध्ये उपोषण सुरू केलं. संपूर्ण देशात खळबळ उडाली. एका बाजूला गांधीजींचं उपोषण आणि दुसऱ्या बाजूला बाबासाहेबांची ठाम भूमिका. परिस्थिती गंभीर झाली. शेवटी दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. बाबासाहेबांना माहीत होतं की जर गांधीजींचा मृत्यू झाला, तर दलित समाजावर अधिक राग आणि अन्याय ओढवेल. त्यामुळे त्यांनी मोठ्या त्यागाने एक तडजोड मान्य केली. या तडजोडीला इतिहासात पुणा करार म्हणून ओळखलं जातं. पुणा करार 1932 अंतर्गत ठरलं की दलितांना स्वतंत्र मतदारसंघ नसेल, पण त्यांना हिंदू समाजाच्या मतदारसंघातूनच मोठ्या संख्येने जागा आरक्षित मिळतील. सुरुवातीला दिलेल्या 78 जागांच्या ऐवजी आता 148 जागा दलितांसाठी राखून ठेवण्यात आल्या. हा करार जरी तडजोड म्हणून केला गेला तरी त्यातून बाबासाहेबांनी दलितांना राजकारणात आपली ओळख मिळवून दिली. त्यांनी लोकांना शिकवलं की आपल्या हक्कांसाठी लढा द्यायलाच हवा. तो मिळाला तर चांगलं, पण न मिळाला तरी आपण झुकूनही तो समाजाच्या भल्यासाठी वापरायला हवा. पुणा करारानंतर बाबासाहेबांची ओळख अधिकच मजबूत झाली. त्यांनी 1936 मध्ये इंडिपेंडंट लेबर पार्टी या राजकीय पक्षाची स्थापना केली. या पक्षाचं उद्दिष्ट होतं शेतकरी, कामगार आणि वंचित समाजाला न्याय मिळवून देणं. बाबासाहेबांनी ब्रिटिश विधानसभांमध्ये निवडणुका लढवल्या आणि काही जागा जिंकल्या देखील. या मार्गाने त्यांनी समाजातील समस्या थेट राजकीय व्यासपीठावर मांडायला सुरुवात केली. त्यांनी भूमिहीन शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे हक्क, स्त्रियांचे हक्क आणि शिक्षणाचा अधिकार यावर संसदेत आवाज उठवला. त्यांनी स्पष्ट सांगितलं की भारत फक्त काही लोकांचा नाही, तर हा देश सर्वांचा आहे आणि सर्वांना समान हक्क मिळाले पाहिजेत. पुणा करारामुळे काही जणांना वाटलं की बाबासाहेबांनी झुकाव दाखवला. पण खरं पाहता त्यांनी मोठ्या दूरदृष्टीने निर्णय घेतला. कारण त्यांना माहीत होतं की जरी स्वतंत्र मतदारसंघ नसेल, तरीही आरक्षणाच्या माध्यमातून दलित समाजाला सत्तेत आणि शिक्षणात प्रवेश मिळेल. हाच पाया पुढे भारतीय संविधानातील आरक्षण व्यवस्थेचा झाला. या काळात बाबासाहेब अनेकदा काँग्रेसविरोधात बोलले. कारण त्यांना वाटलं होतं की काँग्रेस केवळ उच्चवर्णीय हिंदूंचा पक्ष आहे आणि तो खऱ्या अर्थाने दलितांचं प्रतिनिधित्व करत नाही. त्यांनी स्वतःचा स्वतंत्र राजकीय मार्ग तयार केला, जो दलितांच्या आत्मसन्मानावर आधारित होता. अशा प्रकारे बाबासाहेबांनी राजकीय क्षेत्रात आपली ताकद दाखवली. पुणा करार हा त्यांच्या जीवनातील एक महत्त्वाचा टप्पा होता. त्यांनी राजकारणाच्या माध्यमातून समाजाला आवाज दिला आणि ह्याच अनुभवामुळे ते पुढे भारताच्या संविधानाचे शिल्पकार होऊ शकले. संविधान आणि योगदान. भारत स्वातंत्र्य होण्याच्या उंबरठ्यावर होता. इंग्रज भारत सोडून जाणार हे स्पष्ट झाले होते. पण आता पुढे देश कसा चालवायचा, हा प्रश्न उभा राहिला होता. एवढ्या मोठ्या आणि विविधतेने भरलेल्या देशाला चालवण्यासाठी एखादं भक्कम अधिष्ठान आवश्यक होतं. त्याच वेळी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना आयुष्यातील सर्वात मोठी जबाबदारी मिळाली. 29 ऑगस्ट 1947 रोजी त्यांची भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. या जबाबदारीमुळे त्यांच्यावर जगातील सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्राची पायाभरणी करण्याची जबाबदारी आली होती. बाबासाहेबांनी या जबाबदारीकडे केवळ एक काम म्हणून नाही, तर देशाच्या भविष्याला दिशा देणारे कर्तव्य म्हणून पाहिलं. त्यांनी अनेक देशांची राज्यघटना अभ्यासली. अमेरिकेतील संविधानातून मूलभूत हक्कांचा विचार घेतला. ब्रिटनच्या परंपरेतून संसदीय लोकशाहीची कल्पना स्वीकारली. आयर्लंडकडून राज्याच्या धोरण नीती निर्देशक तत्त्वांचा संदर्भ घेतला आणि कॅनडामधून संघराज्य पद्धतीचा आधार घेतला. जगभरातील सर्वोत्तम विचार त्यांनी एकत्र केले आणि भारताच्या परिस्थितीशी सुसंगत करून त्यात बदल केले. भारतीय समाजात शतकानुशतकं जातीभेद, अन्याय आणि अस्पृश्यता यांची खोलवर मुळे रोवली होती. त्यामुळे संविधान लिहिताना बाबासाहेबांनी सर्वप्रथम समानतेवर भर दिला. प्रत्येक नागरिकाला न्याय, समानता आणि स्वातंत्र्य मिळावे हा त्यांचा आग्रह होता. त्यांनी संविधानात स्पष्ट केलं की अस्पृश्यता हा गुन्हा आहे आणि ती कायमची रद्द करण्यात आली. त्यांनी मूलभूत हक्कांची हमी दिली, ज्यामध्ये प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धर्मस्वातंत्र्य, समान संधी आणि जीवनाचा अधिकार मिळाला. शिक्षणात, नोकरीत आणि राजकीय प्रतिनिधित्वात मागासवर्गीयांसाठी राखीव जागा देऊन त्यांनी समाजातील दुर्लक्षित घटकांना उभं राहण्यासाठी साधन उपलब्ध करून दिलं. बाबासाहेबांनी फक्त राजकीय लोकशाही पुरेशी नाही हे वारंवार सांगितलं. त्यांच्या मते जर सामाजिक आणि आर्थिक लोकशाही निर्माण झाली नाही, तर राजकीय लोकशाही टिकणार नाही. त्यामुळे त्यांनी सार्वत्रिक मतदानाचा हक्क दिला, ज्यामध्ये श्रीमंत, गरीब, स्त्री-पुरुष, उच्च-नीच कोणताही भेदभाव न करता प्रत्येक प्रौढ व्यक्तीला मतदान करण्याचा अधिकार मिळाला. त्यांनी विधिमंडळ, कार्यपालिका आणि न्यायपालिका यांचं संतुलन राखलं आणि धर्मनिरपेक्षतेची पायाभरणी केली. बाबासाहेबांना विश्वास होता की शिक्षणाशिवाय कोणत्याही समाजाचं उत्थान होऊ शकत नाही. त्यामुळे संविधानात सर्वांसाठी मोफत आणि सक्तीचं प्राथमिक शिक्षण देण्याची तरतूद केली. महिलांना समान हक्क देण्यासाठी त्यांनी हिंदू कोड बिल मांडलं, ज्यामुळे स्त्रियांना मालमत्तेचा अधिकार, घटस्फोटाचा अधिकार आणि कुटुंबात समान स्थान मिळालं. संविधान लिहिण्याचं काम खूप मोठं होतं. जवळजवळ 3 वर्षं बाबासाहेब आणि त्यांची समिती दिवसरात्र मेहनत करत राहिली. हजारो तासांच्या चर्चेनंतर अखेर 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधान स्वीकारण्यात आलं आणि 26 जानेवारी 1950 रोजी ते अंमलात आलं. हे संविधान जगातील सर्वात मोठं लिखित संविधान ठरलं. त्यावेळी त्यात 395 कलमे आणि 8 अनुसूच्या होत्या. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहून भारताला केवळ कायद्यांचा संच दिला नाही, तर एक जीवनशैली दिली. त्यांनी प्रत्येकाला स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार दिला. ते म्हणाले होते, संविधान हे फक्त वकिलांचं दस्तावेज नाही. ते जीवनाला दिशा देणारं साधन आहे. खरं तर बाबासाहेब हे फक्त संविधानाचे शिल्पकार नव्हते, तर ते आधुनिक भारताचे शिल्पकार होते. त्यांनी समानतेचा आणि न्यायाचा पाया घातला.
आज आपण मतदान करू शकतो, अभिव्यक्ती करू शकतो, आपला धर्म पाळू शकतो, शिक्षण घेऊ शकतो. हे सर्व बाबासाहेबांच्या संविधानामुळेच शक्य झालं आहे. त्यांच्या दूरदृष्टीमुळे भारत आज जगातील सर्वात मोठं लोकशाही प्रजासत्ताक आहे. जर बाबासाहेब नसते तर भारत अजूनही जातीवादाच्या अंधारात अडकून राहिला असता. पण त्यांच्या प्रयत्नांमुळे आज आपण उज्ज्वल भविष्य घडवू शकतो. संविधान तयार झाल्यानंतर बाबासाहेबांनी भारताला लोकशाहीची भक्कम पायाभरणी करून दिली होती. पण त्यांचे आयुष्य केवळ संविधानापुरते थांबले नाही. त्यांना माहीत होते की या देशातील खालच्या वर्गाला खऱ्या अर्थाने मुक्ती मिळेल ती केवळ शिक्षण, समानता आणि सामाजिक क्रांतीमुळे. बाबासाहेब सतत विचार करत होते की या समाजाला जातीव्यवस्थेच्या साखळीतून कसं बाहेर काढायचं. त्यांना जाणवलं की हिंदू धर्माच्या चौकटीत राहून अस्पृश्यतेचं निर्मूलन होणं शक्य नाही. त्यामुळे त्यांनी एका नव्या मार्गाचा शोध सुरू केला. त्यांनी जगभरातील धर्मांचा अभ्यास केला. ख्रिस्ती, इस्लाम, शीख, बौद्ध. यातून त्यांना जाणवलं की बौद्ध धर्म खऱ्या अर्थाने समानता, बंधुता आणि करुणा शिकवतो. बुद्धांनी सांगितलेल्या पंचशील आणि मध्यम मार्गावर आधारित जीवनपद्धतीत कोणताही भेदभाव नाही. प्रत्येकाला समान वागणूक मिळते. बाबासाहेबांना हा मार्ग आपल्या लोकांना मुक्ती देणारा वाटला. दीर्घ विचारानंतर त्यांनी निर्णय घेतला की आपलं धर्मांतर बौद्ध धर्मात करायचं. 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूरच्या दीक्षाभूमीवर इतिहास घडला. लाखोंच्या साक्षीने बाबासाहेबांनी आणि त्यांच्या अनुयायांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांनी सर्वप्रथम पंचशील आणि त्रिशरण स्वीकारलं. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि हे शब्द उच्चारताना लाखो लोकांच्या डोळ्यांत अश्रू होते. कारण तो क्षण होता शतकानुशतकं चालत आलेल्या गुलामगिरीतून मुक्त होण्याचा क्षण. त्या दिवशी बाबासाहेबांनी आपल्या अनुयायांना 22 प्रतिज्ञा दिल्या. त्या प्रतिज्ञांमध्ये त्यांनी हिंदू देवदेवतांची पूजा सोडण्याची, जातीव्यवस्था नाकारण्याची आणि बौद्ध धर्माच्या तत्त्वांनुसार आयुष्य जगण्याची शपथ दिली. हा प्रसंग भारतीय इतिहासात सर्वात मोठ्या शांततामय क्रांतींपैकी एक मानला जातो. पण या क्रांतीनंतर जास्त काळ बाबासाहेब जगले नाही. त्यांच्या आरोग्याची खूपच खालावलेली अवस्था होती. मधुमेह, रक्तदाब आणि इतर अनेक आजारांनी त्यांना त्रस्त केले होते. बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर अवघ्या 2 महिन्यांतच 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यावेळी ते अवघे 65 वर्षांचे होते. त्यांच्या जाण्याने संपूर्ण देश शोकमग्न झाला. लाखो अनुयायी त्यांच्या पार्थिवावर अंत्यदर्शनासाठी जमले. त्या दिवशी भारताने फक्त एक नेते नाही, तर एक महान क्रांतिकारक, विचारवंत आणि आधुनिक भारताचे शिल्पकार गमावले. बाबासाहेबांचं जीवन म्हणजे संघर्षाचा, धैर्याचा आणि परिवर्तनाचा प्रवास होता. त्यांनी शिक्षणाच्या जोरावर स्वतःचं आयुष्य घडवलं आणि समाजाला नवा मार्ग दाखवला. त्यांनी संविधान लिहून प्रत्येकाला समानतेचा आणि स्वाभिमानाचा हक्क दिला. त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारून सामाजिक क्रांती घडवली. आणि त्यांनी आम्हाला शिकवलं की अन्यायाविरुद्ध लढा दिला तर बदल शक्य आहे. आजही बाबासाहेबांचे विचार आपल्याला दिशा दाखवतात. ते फक्त दलितांचे नेते नव्हते, ते संपूर्ण भारताचे, संपूर्ण मानवजातीचे नेते होते. त्यांच्या संविधानामुळे आपण लोकशाहीत जगतो. त्यांचा वारसा आपल्याला समानतेसाठी लढण्याची प्रेरणा देतो आणि त्यांचा संदेश नेहमी आठवण करून देतो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.